नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी अवकालेली 43 क्विंटल जास्तीत दर 4276 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेले 58 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4296 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल जात आहे.